गुलाबाचे फूल ही कविता तशी वरकरणी नीतीपर अंगाने जात असली तरीही असीम सुंदरतेचे गुणगान येथे झाले आहे. गुलाबाचे फूल आणि कण्हेरीच्या फुलाच्या सौंदर्याची तुलना विविध उदाहरणांनी देऊन स्पष्ट केली आहे. रंगरूप आणि सौंदर्यात कण्हेरीच्या फुलापेक्षा गुलाबाचे फूल वरचढ असल्याचे सांगून त्यांनी पुढील उपदेश सरळ सोप्या भाषेत मानवाला केला आहे. तो असा: गुलाबासारखा मानव हा प्राणी, सावित्रीची वाणी ध्यानी आणा. फुलपाखरू व फुलाची कळी या कवितेत कळीच्या नाजूक भावनेला कवयित्रीने मोकळी वाट करून दिली आहे. या कवितेत कळीचे वर्णन सुरेख उतरले असून मानवीकरणही सुरेख साधले आहे. कळीच्या आंतरिक प्रेमभावना त्यांनी हळुवारपणे हाताळल्या असल्या तरीही उच्च शृंखल पुरुषी प्रवृत्तीवर घणाघाती हल्ला केला आहे. तो असा: चव घेऊनी करी दूरती, तिजकडे ते जरा न पाही, तिला टाकुनी दुसरीकडे जावयास त्या लाजही नाही. कोण कुठली कळी फुलांची, जुनी विसर नवीन पाही, रीत जगाची उच्च शृंखलही पाहुनी या मी स्तिमित होई. येथे त्या पाना फुलात रमलेल्या असल्या तरीही त्या सामाजिक वास्तवापासून दूर गेल्या नाहीयेत. मानव व सृष्टीमध्ये शिवाराला सृष्टी समजून सुजलाम सुफलाम सृष्टीचे चित्र तृप्त मनाने त्यांनी रेखाटले आहे. पावसाच्या आगमनानंतर होणाऱ्या भूतलावावरील परिवर्तनाचे वर्णन त्यांनी तृप्त मनाने केलेले आहे. शेतकरी कन्या असल्याने पावसाचे स्वागत त्यांनी मनापासून केले आहे. येथे फळा फुलांच्या उदाहरणांची रेलचेल आहे. मात्र शेतकरी कन्या असल्याने शेती अनुभवातून आणखी प्रसंग त्यांना खुलविता आले असते. मात्र तसे न होता येथे भाष्य जास्त झाले आहे. या भाष्यामुळे एका सुंदर वर्णनाला वाचक मुकला आहे. परंतु हे भाष्य त्यांनी शेवटी सुखी संपन्न मानवासाठी केले आहे हेही इथे लक्षात ठेवले पाहिजे. अनादी काळापासून शेतकऱ्याच्या शोषणाचे चित्रण ब्रह्मवंती शेतीमध्ये थोडक्यात पण नेमक्या शब्दात केले आहे. पहिल्या सहा ओळींमध्ये तत्कालीन ब्राह्मणी वृत्तीवर त्यांनी कोरडे ओढले आहेत. या ब्राह्मणी वृत्तीची चौकट आजही जशीच्या तशीच आहे. ही ब्राह्मणी प्रवृत्ती अजूनही शेतीमालाला भाव प्राप्त होऊ देत नाहीये. म्हणून त्या शेतकऱ्यांना विनंती करतात की जे करीती शेती विद्या संपादती तया ज्ञानवंती सुखी करी. त्यांनी शेतकऱ्यांना श्रमाचा आणि घामाचा संबंध विद्येशी प्रस्थापित करण्याचे सुचवले आहे. या सहा सात कवितांमधून त्यांचे नैसर्गिक विश्व साकारले आहे. हे चित्र फारसे प्रौढ नाहीये. चित्रांमध्ये निखळ निसर्ग वर्णनही नाहीये. निसर्ग वर्णन करता करता त्या मानवतावादाकडे झुकतात. मानवतावादावर भाष्य करू लागतात. हा त्यांच्यात वसत आलेला त्या क्रांतिकार्याचा प्रभाव आहे. असे असले तरीही काळावेळाचा आणि काव्य अनुभवाचा विचार करता हेही वर्णन सरस आहे.
म्हणूनच डॉक्टर कृ पं देशपांडे यांनी या संदर्भात म्हटले आहे की त्यात आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य नसेल, विद्युल्लतेची चमक नसेल किंवा समुद्राची अथांगताही नसेल, परंतु त्यात देवघरात शांत तेवत राहणाऱ्या नंदादीपाची सौम्यता, शुचिता आणि निरंतर झुळझुळणाऱ्या निर्झरणीचे सौंदर्य निश्चित आहे. असे असले तरी पानाफुलात रमलेल्या सावित्रीबाई काळ्या आईचा मातीचा महिमा मातीची ओवीमध्ये वर्णन करायला विसरत नाही. खुळे काव्य व खुळा कवी आणि दृष्टा कवी या कवितांमधून त्यांच्या काव्यविषयक प्रगल्भ जाणीवा दृष्टीस पडतात. काव्य आशय, कल्पनेची भरारी आणि विचारांच्या संपन्नतेचे दर्शन येथे घडत असते. ते असे: सरोवर मानस सुवासिक फुलांचे, तिथे बांधितो महान कमळांचे, चार विद्येची चौसष्ट कलांची सुबक नवरत्ने त्यावर रसांची. या अगोदर कडव्यात त्यांनी आवडत्या जटाधारी शंभूंचे गंगाजलाचे वर्णन केले आहे. या प्रसंगी या वर्णनात कोणाला प्रतिगामित्वाचे दर्शन होण्याची शक्यता आहे. काळाबरोबर कल्पनेने, प्रतिभेने आणि विचाराने धावणाऱ्या कवीला त्यांनी खुळे काव्य आणि खुळा कवीमध्ये चित्रित केले आहे. सर्वसाधारण व्यक्तीची कवितेच्या संदर्भात असलेली उदासीन वृत्ती त्यांनी लक्षात घेऊन बहुधा या कवितेला खुळे काव्य व खुळा कवी हे शीर्षक दिले असावे. सावित्रीबाईंचा पिंड हा सामाजिक बांधिलकीचा. या बांधिलकीची नाळ गृहत्यागानंतर अधिकच घट्ट होत जाते. जीवनाच्या उत्तरार्धानंतर त्यांना वैयक्तिक जीवन उरलेच नाही. हा त्यांचा काव्य संसार जीवनाच्या पूर्वार्धातील असला तरी त्या खऱ्या अर्थाने सामाजिक कवितांमध्ये रमल्या आहेत. कवितेच्या प्रांतात ज्योतिरावांच्या अगोदर त्यांनी ही वाट रुळवली आहे. स्त्री, दलित बहुजनांना आणि खऱ्या जीवनमार्गाचे दर्शन घडवले आहे. या विश्वाच्या त्या एक प्रतिनिधी असल्याने शिक्षणाशिवाय उपरोक्त घटकाची प्रगती नसल्याचे त्या आवर्जून सांगतात. दलित बहुजन समाजाचे त्यांना प्रबोधन करावायचे असल्याने त्यांनी उपरोक्त घटकांमध्ये वसत असलेल्या अंधश्रद्धेवर कडाडून हल्ला केला आहे. तत्कालीन समाजव्यवस्थेचा बहुतांश साचा मनुसंहितेवर आधारित असल्याने प्रारंभीच त्यांनी मनुमतावर घणाघाती हल्ला केला आहे. दैन्य, दास्यत्व आदींना मूठमाती देण्यासाठी शिक्षणाशिवाय तरणोपाय नसल्याचे म्हटले आहे. लोकशिक्षणाने पददलित घटकांचा अंतर्बाह्य बदल होऊ शकत असल्याने या संदर्भात त्या प्रचंड आशावादी आहेत. आपल्याच कोशात रममाण होणाऱ्या या घटकाला बाह्य जगाचे दर्शन घडवून मानवता केंद्र गाठण्याच्या अफलातून हितोपदेश त्या करतात. मनु म्हणे, श्रेष्ठ धन नवस शूद्र शब्दाचा अर्थ इंग्रजी शिका, शिकण्यासाठी जागे व्हा, शूद्रांचे परावलंबन तयास मानव म्हणावे का? इंग्रजी माऊली, अज्ञान, सावित्री व ज्योतिबा संवाद आदी कवितांमधून दलित बहुजनांना त्या एक संदेश देतात.
मनु म्हणे या चार कडव्याच्या छोट्याशा कवितेत विषमधिष्ठित समाजरचना प्रस्थापित करणाऱ्या आद्य जनकाचे मत खंडन केले आहे. येथे प्रामुख्याने बहुसंख्य असलेल्या शेतकऱ्याला मनूचे विचार समजावेत म्हणून त्या म्हणतात की, नांगर धरती शेती जे करती, मठ्ठ ते असती मनु म्हणे. ते ब्राह्मणांचे ओझे त्यांनी सरळ सोप्या भाषेत हलके केले आहे ते असे: विषम रचती समाजाची रीती, धूर्ताची ही नीती अमानव. सर्वांची भूक शमविणाऱ्या घटकाला येथे गौणत्व प्राप्त झाल्याने त्या दुःखी होणे स्वाभाविक आहे. पुन्हा त्या शेतकरी कन्या असल्याने या मताचे खंडन त्यांच्याकडून अपेक्षितच आहे. फुले दाम्पत्याने त्या काळी राबवलेल्या अनमोल शैक्षणिक धोरणाचा आढावा श्रेष्ठ धन या कवितेत शालेय विद्यार्थ्यांसाठी घेतला आहे. इंग्रजी प्रशासनामुळे एक नवी विचारसरणी रूढ झाली. सर्वांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले. स्त्री, दलित, बहुजनांसाठी ही मोठी संधी चालून आली. मोगलाई, पेशवाईने या भूमिकेतून रयतेकडे पाहिले नाही म्हणून परकीय सत्तेला त्या इंग्रज माऊली म्हणून साद घालतात. कारण येथील स्त्री, दलित, बहुजनांच्या सर्वांगीण प्रगतीचा नकाशा या तृतीय रत्नाच्या सहाय्याने निर्माण होत असल्यामुळे त्यांनी आपल्या भावना या संदर्भात अशा व्यक्त केल्या आहेत. इंग्रजी माऊली शूद्रांना पान्हा पाजी, संगोपनाजी करत असे. इंग्रजी माऊली तोडते पशुत्व, देई मनुष्यत्व शूद्र लोका. नवस या कवितेत त्या संत तुकोबाराय आणि ज्योतिराव फुले यांच्या सामाजिक समतेच्या भूमिकेचा वारसा मोठ्या नेटाने चालवितात. दुसऱ्या शब्दात त्या येथे संत तुकारामांची बोली बोलत असल्याचे भासते.
डोळसपणाला रुकार देऊन धार्मिक मध्यस्थाला आणि धार्मिक अज्ञानाला नकार दिला आहे. त्या म्हणतात की गोट्याला शेंदूर फासुनी तेलात वसती देवात दगडतो, धोंडे मुले देती नवसा पावती लग्न का करती नारी नर. थोडक्यात या कवितेत त्यांनी अंधश्रद्धेवर कडाडून हल्ला केला आहे. एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करताना संपूर्ण समाजाला अंधश्रद्धेने पार गारठून टाकले आहे. जत्रा खेत्रा उरुसांना आता नवा बहार आला आहे. त्यांच्या स्वप्नातील कष्टकरी, दलित, स्त्री आदी येथे जोरजोराने घुमू लागले आहेत. यातून वेळप्रसंगी अघटित घडल्याचे ऐकायला येते. त्यांच्या परिघातील व्यक्ती वंशाच्या दिव्यासाठी जेव्हा सपत्नीक गुजरातपर्यंत पायपीट करते तेव्हा त्यांच्या या आक्रमक विचारांची खात्री पटते. मध्यस्थाला नकार देण्याची आणि अंधश्रद्धेला मूठ माती देण्याची वारंवार सूचना केली जात असतानाही या परिघातील समाज या संदर्भाने तृतीय रत्न उघडू इच्छित नाही हेच खरे. त्याच मानसिकतेवर हा प्रहार आहे. विद्या संपादूनही अंधश्रद्धेला कवटाळणाऱ्या या समाजाची मानसिकता त्यांनी कठोरपणे चित्रित केली आहे. त्यांनी बहुजनांना त्यांची आंतरिक ओळख शूद्र शब्दाचा अर्थ या कवितेत करून दिली आहे. गुलामांना स्वत्वाची ओळख करून देऊन शेवटी आत्मचिंतनास प्रवृत्त केले आहे. ही ओळख अशी: शूद्र या शब्दाचा नेटिव्ह हा अर्थ, जेते जे समर्थ शूद्रा लावी. खरे शूद्र धनी होते इंडियाचे, नाव असे त्यांचे इंडियन. होते पराक्रमी आमचे पूर्वज, त्यांचेच वंशज आपण रे. ही ऐतिहासिक भूमिका येथे त्यांना बहुजनांना पटवून द्यायची आहे. शिकण्यासाठी जागे व्हा या कवितेतून त्यांना जनजागरण करावयाचे आहे. दलित बहुजनांना एक नवे सामाजिक भान त्यांना द्यावयाचे आहे. शिक्षण या मूल्याची महती त्यांना सांगावयाची आहे. उपरोक्त घटकांचा सर्वांगीण विकास शिक्षणातून साधावयाचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून हे ते मनोरंजनाला फाटा मारला आहे. हीच भूमिका त्यांनी इंग्रज माऊली या कवितेतही मांडली आहे. जमेल तसे समाजाला भान देणारे हे प्रबोधन यशस्वी झाले आहे. दलित बहुजनांना शेवटी त्या कळवळून म्हणतात की असे गरजूनी विद्या शिकण्याजागे होऊनी झटा, परंपरेच्या बेड्या तोडूनी शिकण्यासाठी उठा. या महान मूल्यांसाठी सर्वांगीण विकासासाठी शिक्षण संपादन करण्याची त्यांची सूचना स्वागतार्ह आहे. हेच मूल्य महात्मा फुल्यांच्या वाङ्मयात सर्वत्र उठून दिसते. आज शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण तर झाले, परंतु महात्मा फुले आणि savitribai fule यांनी अपेक्षिलेले सोळा आणि उद्दिष्ट मात्र साधले गेले नाही. सावित्रीबाईंना अपेक्षित असलेली स्त्री, दलित बहुजन आज शिक्षित झाला खरा, पण अंतर्बाह्य झळाळून निघाला नाही. शिक्षणामुळे मानवमुक्तीचा मार्ग मोकळा होऊन समानता रुजवणारी नवीन मूल्ये उपरोक्त घटक स्वीकारतील अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र असे चित्र आज दिसत नाही. असो, शूद्रांचे परावलंबन या कवितेत उपरोक्त दृष्टिकोन मोठ्या हिरिरीने त्यांनी मांडला आहे. उपरोक्त घटकांचा विकास ज्ञानाचा स्वीकार न केल्याने झाल्याचे सांगून या कवितेत त्यांनी ज्ञानाचे महत्त्व विशद केले आहे. येथे त्यांच्या सशक्त सामाजिक दृष्टिकोनाचे दर्शन होते. दया, प्रेम, परोपकार, सेवा, त्याग, ज्ञान आदी मानवी मूल्यांशी सांगड न घालणारी आणि उपरोक्त मूल्यांना तिलांजली देणाऱ्या व्यक्तीस मानव संबोधावे काय, असा रोकडा सवाल उपस्थित करणारी बारा कडव्यांची तयास मानव म्हणावे का ही एक कविता आहे. बारा कडव्यात बारा नीतिमूल्ये सरळ सोप्या भाषेत जनसामान्यांसमोर उभी केली आहे. उद्योगाला प्राधान्य देऊन सर्वसाधारण घटकांना आत्मचिंतन करण्यास प्रवृत्त करणारे बारा रोकडे सवाल टाकले आहेत. वारकरी संतांच्या अभंगांचा अथवा रामदासांच्या काव्यांचा प्रभाव एखाद दुसऱ्या कडव्यावर जाणवत असला तरी विषयाची प्रचंड विविधता येथे आहे. शैलीत समानता असली तरी विषय चित्रण सामाजिक अंगाने जाणारे आहे. अविद्या, आळस, पोरबाळांचे लेंढार, परव्यक्तींच्या संदर्भातील सहानुभूती, शून्यता, अंधश्रद्धा, दारिद्र्य, पशुपरिहीन जीवन, स्त्रियांच्या श्रमाचे शोषण, परोपकार, गुलामीची आच नसणे, वर्तमानाचे भान आदी नसलेल्या व्यक्तीला एक सामाजिक भान देण्यासाठी सरळ सोप्या परंतु रांगड्या शैलीत तयास मानव म्हणावे का म्हणून अंतरीचा रोकडा सवाल केला आहे. मानवी संकल्पना अधिक स्पष्ट करताना अमानवीय संकल्पना पशु जगतात नसल्याच्या सांगतात. अशा व्यक्तीला उद्देशून त्या म्हणतात की ज्योतिष रम सामुद्रिक हो, स्वर्ग नरकाच्या कल्पनाही पशुत नाही त्या जो पाही, तयास मानव म्हणावे का? तसेच संसाराचा संपूर्ण गाडा ओढणाऱ्या भारतीय स्त्रीची शोकांतिका मांडताना त्या म्हणतात की बाईल काम करीत राही, येतोबा हा खात राही, पशु पक्षात ऐसे नाही तयास मानव म्हणावे का?